आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे महत्त्व सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाचे आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराने सर्व शत्रूवर विजय मिळवला होता. भगवान शंकराला आपण भोळा शंकर असेही म्हणतो. या दिवशी जर आपण महादेवाची पूजा मनापासून मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने केली तर त्याची कृपा आपल्यावर होऊन ते नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतात, आपले संकटे दूर करतात. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला बेल वाहतो. तर हे बेल कसा व्हावा तसेच बेलपत्र महादेवाला का प्रिय आहे याविषयी आपण थोडीशी माहिती पाहूया. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवाला बेल वाहतो कारण महादेवाला बेल खूप प्रिय आहे. तसेच बेलपत्र थंड असते आणि त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास ते मदत करते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिव शंकरांना बेल वाहतो कारण भगवान शिव संहारक शक्तीचे प्रतीक असल्याने त्यांच्या रुद्ररूपाला शांत करण्यासाठी बेलाचे पान आपण अर्पण केले जाते. बेलपत्रामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ते आयुर्वेदिक आहे, त्यामुळे महादेवाला ते बेलपत्र आपण वाहतो. बेलपत्र हे वातावरण शुद्ध करते आणि पवित्रताही आणते. असे म्हटले जाते की ज्याच्या घरासमोर बेलाचे झाड आहे ती जागा शुभ मानली जाते. तसेच त्या घरातील व्यक्तीवर सदैव महादेवाची कृपा राहते. आता आपण बेलपत्र वाहण्याची पद्धत पाहूया. म्हणजे बेलपत्र महादेवाला कसे अर्पण करावे. तर बेलपत्र वाहताना त्यांना नख लावू देऊ नयेत. बेलपत्र तोडताना बोटांनी तोडावे, त्याला नखाचा स्पर्श होऊ देऊ नये. तसेच बेलपत्रांना दोन भाग असतात, एक शीर असलेला भाग व एक गुळगुळीत भाग. जिकडून गुळगुळीत भाग आहे तो भाग भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करावा.
भगवान शंकराला आपण फुले वाहतो तर ती कोणत्या प्रकारची फुले असावीत? तर तुम्ही महादेवाला चमेली आणि नीलकंठ हे फूल तुम्ही महादेवाला अर्पण करू शकता. तसेच बकुळ, जाई, चाफा ही सुद्धा फुले तुम्ही महादेवाला वाहू शकता. जाई, कनेर हे फुलेसुद्धा महादेवाला प्रिय आहेत. त्याचबरोबर जास्वंदचे फूल देखील शिवमहादेवाला अर्पण केले जाते, कारण भक्ती आणि नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी हे लाल फूल शिवाला अर्पण केले जाते. त्याचबरोबर धोत्र्याचे फूल तसेच फळ देखील शिवमहादेवाला अर्पण केले जाते. परंतु त्यामागील हे कारण आहे की वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात कटू व्यवहार आणि वाणीपासून दूर राहण्यासाठी हे अर्पण केले जाते. भगवान महादेवाला कोणती फळे व्हावीत? आपण महादेवाला तुम्ही भगवान महादेवाला केळी, सफरचंद, संत्री, आंबा, द्राक्षे, बेर या प्रकारची फळे अर्पण करू शकतात. तसेच महादेवाच्या कपाळाला आपण भस्म, गंध, टिळा लावला जातो. तर हा महादेवाला भस्म अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म, बेलपत्र आणि भांग अर्पण केली जाते, कारण हे महादेवाला खूप प्रिय आहे.